shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. यंदा 24 फेब्रुवारी म्हणजेच सोमवारी आली आहे vijayaekadashi. माघ महिन्यातील कृष्ण पक्षाच्या एकादशीला विजया एकादशीचे व्रत हे केले जाते. असे मानले जाते की हे व्रत केल्याने विष्णूंची भक्तांवर विशेष कृपा होते आणि जीवनातील सर्व दुःखांपासून मुक्ती मिळते. जीवनाच्या प्रत्येक क्षेत्रात यश आणि सुखसमृद्धीच्या आगमनासाठी हे विशेष व्रत केले जाते. असे मानले जाते की यामुळे प्रत्येक संकट आणि दुःख आणि अडथळ्यांपासून मुक्ती मिळते. पद्मपुराण आणि स्कंद पुराणात असे म्हटले आहे की जेव्हा एखादी व्यक्ती शत्रूंनी वेढलेली असते तेव्हा विजया एकादशीचे व्रत सर्वात कठीण परिस्थितीतही विजय सुनिश्चित करू शकते. रावणाशी युद्ध करण्यापूर्वी भगवान राम यांनी देखील विजया एकादशीचे व्रत पाळले होते. हे व्रत सर्व पापांपासून मुक्ती आणि मोक्ष मिळवून देणारं मानलं जातं. या दिवशी आपल्याला श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा तर करायची, सेवा तर करायची, पण त्याचबरोबर काही प्रभावी उपायसुद्धा करायचे आहेत. तुम्ही काहीही नाही केलं तरीही चालेल, पण प्रत्येक आईने आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी तुळशीला बांधा ही एक वस्तू. ही वस्तू बांधल्यामुळे आपल्या मुलांवर कधीही कोणत्याही प्रकारचं संकट तर येणारच नाही, पण त्यांची प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून अशी प्रगती होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आणि कमेंटमध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नमः लिहायला विसरू नका. अगदी माझ्यापासून तुमच्यापर्यंत प्रत्येक आईला असं वाटतं की आपल्या मुलांना प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून यश मिळालं पाहिजे. पण बऱ्याचदा काय होतं ना, आपल्या घरामध्ये काही दोष असतात की आपल्या मुलांमध्ये काही दोष असतात, त्यामुळे सुद्धा त्यांना कोणत्याही क्षेत्रामध्ये यश मिळत नाही. ते मेहनत तर करतात, कष्ट तर करतात, पण त्यांच्या कष्टाला त्यांच्या नशिबाची साथही मिळत नाही. बऱ्याचदा ते चिडचिड करतात, आजारी पडतात, हट्टीपणा करतात, त्यांना केलेला अभ्यास लक्षात राहत नाही की आपली मुलं खूप शिकलेली आहेत पण त्यांना मनासारखी नोकरी प्राप्त होत नसेल, त्यांना व्यवसायामध्ये यश मिळत नसेल किंवा त्यांच्या विवाह जुळण्यामध्ये समस्या येत असतील, तर या प्रकारच्या समस्या निर्माण होतात आपल्या घरामध्ये असणाऱ्या दोषांमुळे. जर आपल्या घरामध्ये वास्तुदोष असेल, पितृदोष असेल किंवा आपल्या मुलांच्या कुंडलीमध्ये राहू, केतू, शनी या ग्रहांचे दुष्प्रभाव असतील किंवा त्यांना नजर लागलेली असेल, तर त्यामुळे सुद्धा अशा प्रकारच्या समस्या ह्या निर्माण होतात. आणि ह्या काही तिथी आहेत, त्या तिथींना जर आपण काही प्रभावी उपाय केले तर त्यामुळे निश्चितच आपल्या मुलांच्या जीवनामध्ये असणारे जे दोष आहेत ते दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते. आता हा उपाय आपल्याला कधी करायचा, तर तुम्ही हा उपाय आज दिवसभरामध्ये कधीही करू शकतात. अगदी सकाळी करू शकतात किंवा तुम्ही संध्याकाळीसुद्धा करू शकतात. फक्त बहार दुपारी आपल्याला कोणताही उपाय जो आहे तो करायचा नाही आहे. हा उपाय सुरू करायच्या अगोदर सर्वप्रथम आपल्याला देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जर आपण अग्नीच्या साक्षीने केला तर त्यामध्ये आपल्याला निश्चितच सफलताही प्राप्त होत असते. हिंदू धर्मामध्ये तुळशीला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. तुळस म्हणजे साक्षात माता लक्ष्मीचं स्वरूप आहे आणि श्रीहरी विष्णूंना सर्वात प्रिय ती म्हणजे तुळस. ज्या घरामध्ये दररोज तुळशीसमोर दिवा लावला जातो, तिला जल अर्पण केलं जातं, त्या घरामध्ये कोणत्याही प्रकारची नकारात्मकता राहत नाही, त्या घरामध्ये वास्तुदोषसुद्धा निर्माण होत नाही, त्या घरावर अखंड माता लक्ष्मी आणि श्रीहरी विष्णूंची कृपाही होत असते. पण आज आहे एकादशी, म्हणून एकादशीच्या दिवशी आपल्याला चुकूनही तुळशीची पत्र तोडायची नाही आहे किंवा तुळशीला जल अर्पण करायचं नाही किंवा तुळशीला स्पर्शसुद्धा करायचा नसतो, कारण तुळस म्हणजे माता लक्ष्मीचं स्वरूप आहे आणि एकादशीच्या दिवशी माता लक्ष्मीचं निर्जला व्रत असतं. आणि जर आपल्याकडनं कळत नकळत तुळशीला स्पर्श केला गेला किंवा तिची पत्र तोडली गेली तर त्यामुळे माता लक्ष्मीचं निर्जला व्रत हे मोडलं जातं आणि त्याचे दोष आपल्याला भोगावे लागतात. म्हणून जी पण सेवा किंवा जे पण आपल्याला उपाय करायचे ते आपल्याला दुरूनच करायचे आहेत. तर आपल्याला ज्याप्रमाणे आपण देवपूजा करून घेणार आहेत त्याच वेळेस आपल्याला तुळशी मातेजवळ सुद्धा शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आणि त्यानंतर आपल्याला हा उपाय जो आहे तो सुरू करायचा आहे. ह्या उपायाकरता आपल्याला अगदी दोन वस्तू ज्या आहेत त्या लागणार आहेत. सगळ्यात पहिली वस्तू जी आपल्याला लागणार आहे ते म्हणजे रक्षासूत, ज्याला कलाव्याचा धागा किंवा मौली धागा असा सुद्धा म्हटला जातो, तो घ्यायचा. त्याचबरोबर आपल्याला 5 लवंगा घ्यायच्या. ज्या लवंगा आपण घेणार ते व्यवस्थित पाहून घ्यायच्यात, त्या अखंड असाव्या, कुठेही तुटलेल्या फुटलेल्या किंवा खराब झालेल्या नसाव्या. आता तुळशी मातेजवळ आपल्याला आसन घेऊन बसायचं आहे आणि आपल्या हातामध्ये आपल्याला रक्षासूत घ्यायचं आहे. रक्षासूतला आपल्याला सगळ्यात पहिली लवंग जी आहे ती बांधायची आहे. बांधताना आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे, आपल्या मनातली इच्छा बोलायची आहे आणि एक गाठ जी आहे त्या रक्षासूतला आपल्याला लवंगने बांधायची आहे. पुन्हा काही अंतरावर आपल्याला दुसरी लवंग बांधायची आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे आणि आपल्या मनातली इच्छाही बोलायची. अशा रीतीने आपल्याला 5 वेळा लवंगा ज्या आहेत त्या रक्षासूतला बांधायच्या आहेत. 5 वेळा आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आणि 5 वेळा आपल्या मनातली इच्छाही बोलायची आहे. त्यानंतर हा जो मौली धागा आहे तो आपल्याला तुळशी मातेला बांधायचा आहे. पण आज आहे एकादशी, एकादशीच्या दिवशी आपण तुळशीला स्पर्श करत नाही, म्हणून तुळशी वृंदावनामध्ये जी माती असते त्या मातीमध्ये आपल्याला गोलाकारमध्ये हा धागा जो आहे तो बांधायचा आहे. हा धागा बांधताना आपल्याला आपल्या मुलांच्या आयुष्यामध्ये असणारे जे संकट आहेत, विघ्न आहे, दोष आहे, दारिद्र्य आहे ते दूर करण्याकरता मनोभावे श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीला बोलायचं आहे. किंवा तुमच्या मुलाची एखादी इच्छा असेल जी काही केल्याने पूर्ण होत नसेल तर ती इच्छापूर्ती होण्याकरता मनोभावे आपल्याला प्रार्थनाही करायची आहे.
त्यानंतर पुन्हा आपल्याला आसन घेऊन तुळशी मातेजवळ बसायचं आणि काही सेवा ह्या करायच्या. तर आपल्याला एक वेळा व्यंकटेश स्तोत्राचं पठण करायचं, त्याचबरोबर 3 वेळा महालक्ष्मी अष्टकमचं सुद्धा आपल्याला पठण हे करायचं आहे. ह्या दोन्हीही अतिशय उच्च कोटीच्या सेवा आहेत. ह्या सेवा केल्यामुळे फारच लवकर आपल्यावर श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मी प्रसन्न होतात. त्यानंतर आपल्याला पुन्हा एकदा हात जोडून आपल्या मुलांच्या आयुष्यामध्ये असणारे जे संकट आहेत, विघ्न आहेत, दोष आहेत, दारिद्र्य आहेत ते दूर करण्याकरता आणि त्यांची कठीणातील कठीण इच्छा पूर्ती होण्याकरता मनोभावे प्रार्थनाही करायची आहे. विजया एकादशीच्या दिवशी हा उपाय करण्याला विशेष महत्त्व हे दिलं जातं. हा उपाय केल्यामुळे आपल्या मुलांना प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून यश हे प्राप्त होणार आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या मुलाच्या आयुष्याचं कल्याण हो, हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.